अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री सेवा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण बिल्वपत्र कसे अर्पण करावे, कोणता मंत्र बोलवायचा आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे, तसेच बिल्वपत्र कोणत्या दिवशी तोडू नये याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याआधीही चॅनलवर मी बरेच व्हिडिओ अपलोड केले, तेव्हा चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये रुद्राभिषेक कसा करावा, शिवलीला अमृताचा पारायण कसं करावं, तर शिवलीला अमृताच्या 11वा अध्यायाचं पारायण कसं करावं, तर याविषयी बरेच व्हिडिओ अपलोड केले, तेव्हा चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक व शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, म्हणजेच पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्या सर्वांनाच माहित आहे की महादेवांची पूजा केली जाते तेव्हा प्रत्येक वेळेला आपण बिल्वपत्र अर्पण करत असतो आणि शिवपूजेमध्ये बिल्वपत्राला सर्वाधिक महत्त्व आहे. काही पूजा सामग्री नसली तरी चालते, पण महादेवांच्या पूजेत बिल्वपत्र असायलाच हवे, कारण फक्त बिल्वपत्राने महादेवांची पूजा केली तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि पूजेचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते. म्हणून शिवपूजनात बेलाच्या पानाला अतिशय महत्त्व आहे. तर बिल्वपत्राला शिवपूजनात एवढे महत्त्व का आहे, त्यामागे काय कारण आहे, तर ते आपण आता पाहूया. तर पहा, देशभरातील कोट्यावधी भाविक विविध शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतात, नामस्मरण करतात, उपासना करतात, आराधना करतात. तर बिल्वपत्राला शिवपूजनात एवढे महत्त्व का आहे? तर देव आणि दानव यांनी मिळून समुद्र मंथन केले तेव्हा विषाचा कलश बाहेर आला. तेव्हा जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले आणि त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना तेव्हा बेलाच्या पानांचा वापर करण्यात आला आणि बेलाच्या पानांमुळे विषाचा जो दाह होता तो कमी झाला, कारण बेलाच्या पानांमध्ये विष निवारण करण्याचे तत्व आहे, त्यामध्ये ते गुण आहेत आणि म्हणून तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. असे सांगितले जाते की पौराणिक कथेनुसार बेलाचे 3 पाने ही शिवशंकरांच्या 3 नेत्रांचे प्रतीक आहेत, त्यामुळे बेलाच्या पानांचे महत्त्व आहे. तसेच शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचे उल्लेख आढळून येतो आणि बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमित त्याचे पूजन केल्यास महादेवांचे विशेष असे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, असे देखील म्हटले जाते. स्कंद पुराणात बिल्वपत्राची अजून एक कथा आहे. त्या पौराणिक कथेनुसार पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेल वृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, त्यात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षयानी देवी आणि पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कांत्यायनी देवीचा वास असतो देखील मान्यता आहे. आणि यामध्ये आणि यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. तसेच शिव पार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आणि त्याचबरोबर शिवपुराणात बेलाच्या पानांचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढे पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. तसेच बेलाच्या पानांचे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्व आहे. बेलाचे पान कोणत्या दिवशी तोडू नये तर पहा, बिल्वपत्र चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या, संक्रांती आणि सोमवार या दिवशी बेलपत्र तोडू नये. जर आपल्याला ते हवे असेल तर आपण आदल्या दिवशी ते तोडू शकतो, पण या तिथींना बिल्वपत्र तोडायचे नाही. बेलाचे पान हे शिळी होत नाहीत, म्हणून आपण ते अगोदर जरी तोडून ठेवले तरी चालते. त्याचबरोबर महादेवांना वाहिलेले बिल्वपत्र असते तर ते आपण दुसऱ्या दिवशी पुन्हा देखील अर्पण करू शकतो, पण त्याआधी ते स्वच्छ धुवून घ्यायचे, मग अर्पण करायचे. बिल्वपत्र ही शिळे होत नाही. तसेच बेलाचे पान तोडताना झाडाला इजा होणार नाही याकडे देखील लक्ष द्यायचे आहे, कारण बऱ्याचदा असे होते की आपल्याकडून बिल्वपत्र तोडताना फांदी तुटते, तर असे करू नये. बिल्वपत्र तोडताना ते अगदी व्यवस्थित तोडायचे आणि ते बिल्वपत्र तोडण्या अगोदर त्या पवित्र झाडाला नमस्कार करायचा आणि मग बिल्वपत्र तोडायचे आहे. आणि बिल्वपत्र तोडून झाल्यानंतर देखील आपण नमस्कार करावा. आपण तुळशीपत्र तोडतो तेव्हाही आधी तुळशी मातेला नमस्कार करावा, मग तुळशीपत्र तोडावे आणि त्यानंतर पुन्हा त्यांचे धन्यवाद मानावे. बिल्वपत्र अर्पण कसे करावे तर महादेवांना बिल्वपत्र नेहमी उलटी अर्पण केली जातात, म्हणजेच बिल्वपत्राचा वरचा भाग जो असेल तर तो अर्पण करताना खाली असावा. या पद्धतीने आपण बिल्वपत्र अर्पण करावे. आणि बिल्वपत्र अर्पण करताना त्यांचे जे देठ असते, ती लहान दांडी असते, ती महादेवांकडे असावी आणि बेलाच्या पानांची जी टोके असतात तर ती आपल्याकडे असावी. अशा पद्धतीने बेल अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडे जास्तीचा बेल सहज उपलब्ध असेल, तुम्हाला हवे तेवढे बिल्वपत्र अर्पण तुम्ही करू शकता. जर शक्य नसेल, कारण काही ठिकाणी बिल्वपत्र अगदी कमी मिळतात किंवा मिळतही नाही, त्यावेळेस जर तुम्हाला बिल्वपत्र जास्त अर्पण करायचे असतील तर ती एक बिल्वपत्र जरी तुमच्याकडे असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे. त्या बिल्वपत्रावर ओम नमः शिवाय अष्टगंधानेही तुम्ही हे लिहू शकता. असे लिहून बिल्वपत्र हातात घेऊन महादेवांचा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय पंचाक्षरी किंवा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तो जप तुम्ही 108 वेळा केला, म्हणजे हातात बिल्वपत्र धरून 108 वेळा जप केला, तर 108 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य तुम्हाला मिळते. त्याचबरोबर जर तुमच्याकडे बिल्वपत्र नसेल, कारण काही ठिकाणी बिल्वपत्र मिळत नाही, तर त्यावेळेस तुम्ही चांदीचे बिल्वपत्र बनवले, म्हणजे जर तुम्हाला शक्य होत असेल चांदीचे बिल्वपत्र तुमच्याकडे असेल ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. अशा पद्धतीने बिल्वपत्र अर्पण करायचे असते. देवांना बिल्वपत्र अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे तर पहा. तलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रच त्रिधायुतम जन्म पाप संहार पत्र अर्पणम मंत्र बोलायचा आहे. मंत्र मी परत एकदा सांगते पहा. तलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम मंत्र बोलायचा आहे. नंतर मग महादेवांना बिल्वपत्र अर्पण करायचे आहे. मंत्राचा असा अर्थ आहे की 3 गुण 3 नेत्र त्रिशूल धारण करून जन्माचे पाप हरणाऱ्या शिवाला त्रिदल बिल्वपत्र अर्पण करतोय तर त्याचा स्वीकार करावा. मंत्राध्यायी मंत्राचे उच्चारण करून त्याचे पान अर्पण करण्याला विशेष महत्त्व प्राप्त होते. तुम्हाला हा मंत्र माहीत नसेल किंवा तुमच्याकडे तो नसेल तर मग तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बिल्वपत्र अर्पण करू शकता. जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही हा मंत्र जरूर बोलावा. पत्राचे धार्मिक महत्त्व तर आहेच, आरोग्याच्या दृष्टीने देखील त्याचे महत्त्व खूप आहे. त्यातील एखाद्या व्यक्तीला जर ताप आला असेल तर बिल्वपत्रांचा काढा देखील दिला जातो, देखील अतिशय गुणकारी ठरतो. त्याचबरोबर मधमाशी किंवा अन्य काही कीटक चावल्यास त्या पानांचा रस त्या जखमेवर लावल्यास त्यानेही आपल्याला आराम मिळतो. त्याचे अनेक असे उपयोग आहेत. बरोबर ते प्रथिने, keratin, vitamin, calcium, iron, A, B, C हे देखील भरपूर प्रमाणात असतात. अँटीऑक्सिडंट म्हणून देखील याचा उपयोग होत असतो. तसेच बेलपत्राचा काढा प्यायल्याने रक्ताभिसरण व्यवस्थित होत असते आणि नवीन रक्त तयार होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयरोगाचा देखील धोका कमी होतो. त्याबरोबर श्वासोच्छ्वासाची प्रक्रिया देखील सुधारते. बिल्वपत्राचे उपयोग देखील. त्याचबरोबर शिवपूजन करताना बेलपत्रावर चंदनाने लिहावे आणि अशी 3 पाने आपण महादेवांना अर्पण केली नक्कीच तुम्हाला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळेल. आणि चंदन असेल तर चंदनाने लिहा आणि जर चंदन नसेल तर अष्टगंधाने ओम लिहावे. ओम नमः शिवाय लिहून ते बिल्वपत्र अर्पण करावे. बरोबर प्रत्येकाने एक तरी बेलाचे रोपटे लावायचे, ज्या पूजनामुळे कौटुंबिक सुख, समृद्धी, शांती लाभते आणि महादेवांची आपल्यावर अखंड कृपा राहते. प्रत्येकाने तरी बेलाचे झाड लावायचे आहे. पत्र कसे अर्पण करायचे, पत्र अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे, त्याचबरोबर आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक महत्त्व आपण आज पाहिले या व्हिडिओमध्ये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा म्हणजे इतरांनाही त्याची माहिती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा म्हणजेच पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.